भाजप दुसऱ्या फडणवीसांच्या शोधात आहे का? शहा यांनी गेल्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की निवडणुकीनंतर भाजप स्वतःचा मुख्यमंत्री निवडेल. नुकत्याच झालेल्या बैठकीतही त्यांनी नितीश कुमारांना मुख्यमंत्री म्हणून घोषित करण्यास टाळाटाळ केली. हे एनडीए मधील सीट वाटप आणि उमेदवार निवडीच्या चर्चेतून स्पष्ट झालं, ज्यात भाजप आणि जेडीयू यांच्या समान म्हणजे 100-100 जागा लढवण्याची फॉर्म्युला ठरला होता. तिथे भाजपला बिहारमध्ये भाजपाचा वैयक्तिक नेता म्हणजे सॅफ्रॉन लीडर हवा, जसं महाराष्ट्रामध्ये फडणवीस आहेत. बिहार विधानसभा निवडणूक दोन टप्प्यात होणार आहे. पहिला टप्पा 6 नोव्हेंबर 2025ला 121 जागांसाठी, दुसरा टप्पा 11 नोव्हेंबर 2025ला 122 जागांसाठी आणि मोजणी 14 नोव्हेंबरला होणार आहे. आता समजून घेऊयात असे तीन कोणती मुख्य कारण आहेत ज्यामुळे नितीश कुमारांना थड दिला जाणार. एक, कमकुवत नेतृत्व. नितीश कुमार हे काळाच्या ओघात अंधारात गेलेत. लोकसभेत जेडीयूला फक्त 12 जागा मिळाल्या तर भाजपाला 12. बिहारमध्ये नितीश कुमार यांची लोकप्रियता घसरली आहे आणि ते शेवटची निवडणूक लढवत आहेत. दोन, एनडीए मधील तणाव. सीट वाटपात नितीश कुमार यांनी भाजपला लीड करण्यास सांगितलं, पण चिराग पासवान आणि जीतन राम मांझी यांच्यातील मतभेद वाढलेत. तेजस्वी यादव यांनीही दावा केलाय की शहांना नितीश कुमारांवरती विश्वास राहिलेला नाही. तीन, भाजपाची रणनीती. भाजपला नितीश कुमार यांची गरज आहे, विशेषतः ईबीसी आणि मुस्लिम मतांसाठी. पण निवडणुकीनंतर त्यांना बाजूला सारून स्वतःचा मुख्यमंत्री बसवायचा. पप्पू यादव यांनी तर म्हटलंय की भाजपनं नितीश कुमार यांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या संपवलंय. त्यांनी एक्सवर ही पोस्ट केली आहे. नितीश कुमार यांच्यासाठी पर्याय शोधणं आवश्यक आहे. आता दुसरे फडणवीस का शोधले जात आहेत हे समजून घ्या. राज्यात शिवसेना भाजपची युती झाल्यापासूनच देशात मोठा भाऊ असलेल्या भारतीय जनता पक्षाला राज्यातही मोठा भाऊ होण्याची स्वप्न पडत होती. पहिल्या युती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री राहिलेल्या भाजपच्या गोपीनाथ मुंडे यांनी 100%ची भूमिका मांडली होती, पण त्यावेळी बाळासाहेब ठाकरे हयात होते. वातावरणही भाजपच्या बाजूने नव्हतं. अखेर 2014 नंतर वारं फिरलं. संधी मिळताच भाजपनं मुख्यमंत्रीपद मिळवलं. मोदी लाटेत भाजपनं राज्यात करिश्मा केला. महाराष्ट्रात भाजपनं पहिल्यांदा 100 ओलांडली, थेट 122 जागांपर्यंत मजल मारली. कोणाच्या ध्यानीमनी नसताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. राज्यातील ठाकरे आणि पवारांच्या राजकारणाला शह देण्यात फडणवीसांना यश आलं. आता भाजपाला दुसऱ्या फडणवीसांची गरज आहे. त्यासाठी केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा युद्ध पातळीवर प्रयत्न करतायत.
बिहारमध्ये वर्षाअखेरीस विधानसभेची निवडणूक होते. 2020मध्ये भाजपपेक्षा 30 जागा कमी असतानाही जेडीयूच्या नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद द्यावं लागल्याची सल भाजपच्या नेतृत्वाच्या मनात आहे. महाराष्ट्रातही 50 आमदारांच्या बळावरती शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं होतं. नंतर मुख्यमंत्री बदलून फडणवीस केले गेले. आता नितीश कुमार पलटूराम म्हणून परिचित आहे. 2020मध्ये भाजपासोबत निवडणूक लढवून मुख्यमंत्री होऊनही त्यांनी भाजपची साथ सोडली होती. ते महागठबंधन सोबत जाऊन मुख्यमंत्री झाले. त्यानंतर लोकसभेच्या आधी भाजप प्रणित एनडीएच्या गोटात परतले आणि पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यामुळे आता भाजप नितीश कुमार यांच्या तोडीचा नेता तयार करण्याच्या तयारीत आहे. महाराष्ट्रात जी कामगिरी फडणवीसांनी केली आहे तशीच कामगिरी बिहारमध्ये करणारा नेता भाजपाला हवाय. महाराष्ट्रात ठाकरे आणि पवारांना भिडून राजकारण करणारे नेते म्हणून फडणवीस पुढे आले. यात ते यशस्वी देखील झाले. बिहारमध्ये मात्र भाजपला अद्याप असा नेता मिळालेला नाही. भाजपनं अनेक चेहऱ्यांवर विश्वास दाखवला, मात्र त्यांना अपेक्षित कामगिरी जमली नाही. जेडीयूचे नितीश कुमार आणि राजदचे लालू प्रसाद यादव यांच्या राजकारणाला शह देणारा चेहरा भाजपाला सापडलेला नाही. नंदकिशोर यादव, सुशील कुमार मोदी, नित्यानंद राय यांना भाजपाकडून ताकद देण्यात आली, पण यापैकी एकाही नेत्याला नितीश कुमार यांच्या इतकी उंची गाठता आली नाही. लालू प्रसाद यादव यांच्या कार्यकाळाला जंगल राजची उपमा जेडीयूकडून देण्यात आली. सुशासन बाबू अशी नितीश यांची प्रतिमा तयार करण्यात आली. कुर्मी जातीच्या नितीश यांनी महादलितांसह महिला मतदारांची मोड बांधली आणि दीर्घकाळ सत्ता राखली. जेडीयू सोबतच्या युतीत भाजप कायम लहान भाऊ राहिलाय. मात्र गेल्या निवडणुकीत त्यांनी जेडीयू पेक्षा 30 जागा अधिक जिंकल्या. आता भाजपनं मुख्यमंत्री पदावर लक्ष केंद्रित केलंय. सम्राट चौधरी यांना थेट अमित शहांकडून ताकद दिली गेली आहे. विशेष म्हणजे ते मूळ भाजपाचे नाहीयेत. 2014 मध्ये राजदच्या 13 आमदारांना फोडून त्यांनी एक गट तयार केला. त्यानंतर ते भाजपामध्ये गेले. 2022 मध्ये भाजपनं त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं. 2023 ते 2024 या कालावधीत त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं. पक्षाच्या त्यांच्यावर जो विश्वास आहे तोच विश्वास ते सार्थ करतील. सध्याच्या घडीला त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद आहे. विरोधी पक्षनेते ते सर्वाधिक जागा असताना उपमुख्यमंत्रीपद असा फडणवीस यांच्यासारखाच प्रवास चौधरी यांनी केला. वर्षाच्या अखेरीस होऊ घातलेली विधानसभा निवडणूक सम्राट चौधरी यांच्यासाठी लिटमस टेस्ट असेल. मात्र लक्षात घ्या, नितीश कुमारांना हटवणं सुद्धा इतक्या सहजासहजी सोपं नसणार आहे. कारण जर बिहारचा विचार करून नितीश कुमारांना सायडर ठरवायचं असेल तर केंद्रातील दिल्लीतील सत्तेचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. नितीश बाबू आणि चंद्राबाबू नायडू या दोघांच्या टेक्यावरती सध्याच्या घडीला केंद्रातील सरकार टिकू नये.
मात्र नितीश कुमारांना जर तुम्ही बिहारमध्ये थड द्यायचा प्रयत्न केला आणि केंद्रात जर त्यांनी थड दिला तर टेकू घेऊन उभा असलेलं एनडीएचं सरकार केंद्रामध्ये डगमगतंय. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन बिहारचा डाव साधावा लागणार आहे आणि त्यामुळे आत्ताच्या घडीला राहुल गांधींचा बिहारमध्ये वोट चोरीचा सुरू असलेला करिश्मा जरी लक्षात घेतला तरी हा मुद्दा सुद्धा टर्निंग पॉईंट ठरेल. इथे नितीश कुमार की एनडीए या नादामध्ये काँग्रेस सुद्धा त्या ठिकाणी हात धुवून घेऊ शकते. आता पाहण्यासारखं असणार आहे, नितीश बाबूंना जर बिहारमधून हटवायचं असेल तर दिल्लीतील नितीश कुमारांच्या टेकूचं काय प्रश्न आहेच की. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? बिहारमध्ये दुसरा फडणवीसांसारखा चेहरा भाजपाला मिळू शकेल की नितीश कुमार एके नितीश कुमार हीच रीक पुढे ओढावा लागेल? या मुद्द्यांवरती व्यक्त व्हा. व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.